प्रेक्षक हो नमस्कार. अध्यात्म आणि विज्ञानाच्या समन्वय प्रधान भूमीत विश्वचैतन्याचे दर्शन घडवणारे हे चॅनल विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड सरांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या ज्ञान मंदिरात तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. कबीरवाणीमध्ये आज पुन्हा आपण भेटूयात आचार्य डॉक्टर रतनलाल सोनाग्रा सरांना. सर नमस्कार, तुमचं मनापासून स्वागत.
धन्यवाद.
सरांच्या कबीरवाणी या पुस्तकावरतीच हा कार्यक्रम आधारित आहे. कबीर असं म्हणतात, धीरे धीरे रे मना धीरे सब कुछ होय, माली सींचे सौ घडा ऋतू आए फल होय. धैर्याचं महत्त्व सांगणारा हा दोहा आहे. सोनाग्रा सर, या दोह्याविषयी काय सांगाल?
हाही एक प्रसिद्ध दोहा आहे आणि तो सर्वत्र आपल्याला लागू करता येतो की माणसाचं मन फार चंचल आहे, त्याला फार घाई असते, प्रत्येक गोष्ट ताबडतोब मिळावी अशी त्याची अपेक्षा असते की आत्ताच आत्ता मला मिळाली पाहिजे.
हं. हं, हं. हं.
पण प्रत्येक गोष्टीला काही काळ असतो, वेळ असते, परिस्थिती असते. तर ते म्हणतात की थोडा संयम ठेवा आणि संयम ठेवल्यावरती अनेक गोष्टी आपल्याला प्राप्त होऊ शकतात. तुम्ही जर घाई केली तर त्या घाई गडबड गोंधळामध्ये त्या वस्तूचा आपल्याला चांगला लाभ घेता येणार नाही.
हं. हं, हं.
म्हणून मनाला त्यांनी धैर्य दिलेलं आहे.
हं.
जसं रामदास स्वामी सांगतात मनाला की मना सज्जना जरा नीट राहा, एकदम गडबड करू नकोस.
हं. हं. हं.
आणि म्हणून हा मना सज्जनालाच उपदेश आहे की मना तू जरा हळूहळू राहा, पहा आणि हळूहळू सगळ्या गोष्टी होतील. समजा एखादं आपण झाड लावलं आणि त्याच दिवशी माळ्यानं त्याला 100 घडे पाणी टाकलं तर त्याचा काही उपयोग होणार नाही, कारण ते काही एकदम ताबडतोब झाड येणार नाही.
हं. बरोबर.
कारण झाड कदाचित त्या सगळ्या पाण्यामुळे संपून जाईल, वाहून जाईल ते.
हं. हं.
आणि म्हणून ते सांगतात की प्रत्येक गोष्टीची काळ वेळ असते, त्याला ऋतू असतो आणि ऋतूप्रमाणे फळं बरोबर येतात. ऋतूप्रमाणे पानगळ होते, फळंही येत असतात, पण आपल्याला घाई करून चालत नाही, कारण लोक जे घाई करतात ते आत्मघात करत असतात. तेव्हा कृपा करून घाई करू नका.
कबीरवाणीत पुढे जात असताना असं विचारते सर मी तुम्हाला की आपल्या जातीविषयी सांगताना कबीरांनी जुलाहा म्हणजे विणकर शब्दाचा उल्लेख केला आहे आणि कुठे कुठे ते म्हणतात कोरी किंवा कमीना शब्द जो वापरला आहे, तर कोरी आणि जुलाहे यांच्या वस्त्या आता पंजाबपासून ते बंगालपर्यंत पसरल्या आहेत. तर ह्या सगळ्याविषयी काय सांगाल?
आणि काय ही सगळी आपण सांगतो की या देशामध्ये कला ज्याच्या हातामध्ये, हस्तकला ज्याला आपण म्हणतो, ती अशी कलाकार मंडळी आहेत आणि ही कोरी आणि ही सगळी परिश्रम करणारी सगळी मंडळी आहेत. परंतु आपल्या देशामध्ये परिश्रम करणाऱ्यांचा नेहमी परिहास झालेला आहे, परिश्रम करणाऱ्यांना नेहमी हीन लेखलेला आहे आणि त्यामुळे त्यांना असं वाटलं की या सगळ्या गोष्टीमध्ये आपलं स्थान काय? तर त्यावेळी कबीरासारखा एक मोठा मनुष्य त्यांचं स्थान त्यांना दाखवून देतो की तुम्ही हीन दीन नाही, तुम्ही माणसं आहात, तुम्ही परिश्रम करतात आणि परमेश्वर परिश्रमात देखील आहे, तुमच्यामध्ये देखील आहे, हे सांगतायत. आणि हा एक महत्त्वाचा भाग आहे की त्यांना का असं वाटलं की आपण हा विचार बदलावा किंवा आपण याकडे पाहू नये, हा जातीवाद, ही विषमता ही जावी असं का वाटलं? याचं कारण आहे की ते असं विचार करतात की आपण परिश्रम करतो आहोत आणि तरीही आपण हीन आहोत. जे लोक काहीच करत नाही ते मजा मारतात, हे जेव्हा ते पाहतात तेव्हा मग त्यांना असं वाटतं की आपण आपला विचार बदलला पाहिजे. तेव्हा अशी माणसं ज्यांना हीन मानली गेलेली आहे ती आता त्यांच्यामध्ये जागृती येत आहे आणि हळूहळू त्यांनाही असं वाटायला लागलेलं आहे की नाही, आपल्यालाही काही अस्तित्व आहे, आपल्याही काही किंमत आहे, आपल्यालाही मानणारे काही लोक आहेत किंवा आपल्यामध्येही काही मोठी माणसं आहेत की जे आपलं उत्थान करू शकतात. तर या जाती जमाती आहेत या देशामध्ये आणि त्यांची खूप संख्या आहे. याचाच अर्थ असा की या देशामध्ये गरीब माणसं, परिश्रम करणारी माणसं ही मोठ्या संख्येने आहेत.
याच सरांच्या सांगण्यावरती आज आपण कबीरवाणीत इथेच थांबूयात. भेटूयात पुढच्या कबीरवाणीत. तोपर्यंत बघत रहा Vishwashanti Darshan हे चॅनल. सर नमस्कार. साधो ब्रह्म अलक्ष दिसाया, जेव्हा स्वरूप स्वतः पहाया, बीजामध्ये वृक्ष दिसे ते वृक्षामध्ये छाया.
वटवृक्षाचं बीज छोटंसं मोहरी इतकं असतं. जे ज्ञानी आहेत त्यांना माहीत असतं की हे बीज जर जमिनीत रुजलं तर याच्यामधून विराट वटवृक्ष तयार होईल आणि विराट वटवृक्ष तयार झाल्यावरती त्याची छायाही सगळ्यांना मिळेल.